नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. पंढरपूर आणि तुळजापूर करून डायरेक्ट गेलो की अक्कलकोट. म्हणजे रात्रीचा मुक्काम होता. रूम पण मस्त मिळाली. 6 जणांनी 600 रुपये भाडे घेतलं बघा. मालकांचा नंबर पोस्ट करतो सोडा, रूम तरी बघून घ्या की. श्री अक्कलकोट स्वामींच्या जवळजवळ 1.5 किलोमीटर अंतरावर रूम होते. बघा. निवांत हो.
मी प्रदीप पाटील, बनशंकरी यात्री निवास अक्कलकोट याचा मालक. माझ्याकडे स्वामी समर्थाला येणारे जे लोक असतात त्यांची व्यवस्था, राहण्याची, आंघोळीची व्यवस्था करत असतो आणि कमी दरामध्ये आणि समाधानकारक तुम्हाला सेवा मिळेल हेच आमचं ध्येय आहे.
स्वामी समर्थ देवाला आल्यानंतर मला खूप समाधान वाटले की इथं आपल्याला एवढी सोय मिळाली. मस्त एकदम फ्रेश झालं एकदम काम. आता मी स्वामींच्या दर्शनासाठी निघालो. ओके.
आम्ही हे काम जे आहे मन लावून करत असतो, त्यामुळं आम्ही आभार काय मानत नाही, परंतु आम्ही तुमची वाट बघत असतो.
चला, नमस्कार.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ की जय.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री समर्थ जय. आणि आमची सोय एक नंबर केली राहायची. ट्विन्स बाळासनी सुद्धा टू व्हीलर मधून दूध जाऊन आणलं हो बाहेरनं. त्यांनी गॅसवर तापवून पण बाळासनी दूध दिलं. ज्या अर्धा अर्धा लिटरच्या 2 पिशव्या आणलेल्या, संध्याकाळी एक तापवून दिली आणि सकाळी एक तापवून. खरोखर आभारच मानले मामांचे. कोणसोल खोलीचे मालक स्वतः होते ते, जो भाड्याचा रेट कमी जो. डायरेक्ट सकाळी 10 वाजता देवळामध्ये झालो की स्वामी. थोडंच लाईन मध्ये थांबलो खरं नंबर लवकर आला. दर्शन स्वामींचं घेतलं आणि बाहेर आलो. औदंबरच्या पण झाडाला पाया पडलो. आमची लोक निवांत बसली. घरातली एकत्र फिरायला गेले की लय मजा असते वेगळी. स्वामींच्या मंदिरामध्ये बसल्यावर इथं प्रसाद द्यायचा चालू होता. लाडू कोण द्याल तर, कोण तिळगुळ द्याल तर, कोण पेढा द्याल तर, कोण रव्याचा पदार्थ द्याल. त्या पोरांनी सुट्टी दिली नाही द्या म्हणून पाठीच लागलीत की पेढा हातात धरून आणि लाडू हातात. एक 6वी 7वीचं पोरगं आलं आणि टीका लावतो म्हणाला. लाव म्हणालो सगळ्या सगळ्या दरबारात यायचं आणि टीका कसं लावायचं असं कसं होणार म्हणालो. सगळ्याच लावून एकाकडे सगळ्यांनीच कपाळ पुढे केले की स्वामींचं सेवा करण्यास काहीच कमी पडत. त्यामुळे तर श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट ना भेटण्याची ओढ जास्तच लागते. मंदिरामध्ये बघितल्यावर समाधान आणि शांतता जास्तच चालते. म्हणजे अगदी चैतन्यमय वातावरण देवळामध्ये झालं होतं. श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये गेल्यावर एक प्रचिती येते बघा, भिनोस मी तुझ्या पाठीशी आहे असं वाटते हो. तर आम्ही डायरेक्ट आमच्या गावाकडे जेवलो की नंतर हॉटेल दिसलं जीव्या की म्हणून आमच्या घरातले लोक कशी मजा करायला. मित्रांनो, खरोखर एकत्र फॅमिली जायला हेच खरा एन्जॉय. एकत्र देवाचे दर्शन घ्या, एकत्र जेवा, एकत्र खेळा. हीच टायमिंग आणि हीच वेळ आहे बघा. वेळ कुणासाठी थांबत नसतो. म्हणतोय मित्रांनो, वेळ काढून फिरत जा. श्रीशान श्रेयांसून तर दंगा केलाच, परत आमच्या आईने पण दंगा केला. कधी नातू नातांच्यावर कुतूहलाने खेळत बसलेली हो. मग काय मजाच की. पोरगी घसरगुंडीतून आली आणि एकदम बसले काय तिला एकदम घसरगुंडीतून सोडला आणि ती एकदम परत बाबा जाणार नाही म्हणा. मग गोड बोलून तिला घाललो आणि जाबाई म्हणा सुट्टी दिली नाही, तिला मजाच वाटाली की. म्हणजे हॉटेलच्या समोर एवढ्या वस्तू होत्या, बारक्या पोरांची मजाच. बारक्या पोरांनी 2 ते 3 तास तिथंच काढला. पण हॉटेलवाल्यांचं कौतुकच केलं सोडा. कारण का सांगा की कारण आम्हाला जीवन समाधान वाटलं, पोरासनी खेळून समाधान वाटलं. पोरासनी चला जेवायचं हव्या म्हणालो नाही, अजिबात जमणार नाही. बागासनी उचलून जेवा नेलं आणि जेवा म्हणालो. तर जेवलो आम्ही. गुरुवार असल्यामुळे सगळ्यांनी खिचडी खाली, दोघा तिघांनी जेवलो की मग जेवून झालो. आमची पोरं म्हणाल खेळणार, खेळा की म्हणालो जाव्या मग. समाधान वाटलं बघा. डायरेक्ट इचलकरंजीला आमचा विघ्नेश तांबे क्लासला आहे, म्हणाला सगळी भेटून जाऊया की चला मग. चला की काय अडचण आहे. डायरेक्ट आलो इचलकरंजीत बघा. डायरेक्ट इचलकरंजी विघ्नेशची गाठ घेतली आणि जातो म्हणाला. गुरुवार होता, महिन्यातली पूजा पण करायची होती. आता पोहोचल्या पोरांनी खेळणीच काढली बघा. ठीक बरं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.